आंतरवाली सराटीत मनोज जरांगेंच्या बैठकीत महत्त्वाच्या विषयावर चर्चा, सरकारला दिला थेट इशारा. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या लढाईची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज महत्त्वाची बैठक आंतरवाली सराटीमध्ये बोलावली होती. या बैठकीत म्हणून मनोज जरांगे यांनी आपली बाजू मांडली. ओबीसी आरक्षणात सर्वात अगोदर मराठा समाज आहे. मराठा समाजाच्या कुणबी असल्याच्या आतापर्यंत चौपन्न लाख नोंदी मिळालेल्या आहेत. तसेच मराठा समाजाचा सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याची आमची प्रमुख मागणी असल्याचं जरांगे या बैठकीत म्हणाले आहेत. तसेच पुढील चर्चा अजूनही सुरूच आहे. जरांगे म्हणाले की सरकारची आजवरची भूमिका आणि आज काय यावर चर्चा करायची आहे. सरकार चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण देणार की नाही, तर यासाठी काय करायचं यावर चर्चा होणार आहे. आता गुलालच अंगावर घ्यायचा, आता माघार नाही. आपली भूमिका मराठा समाजाचा सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश करा ही प्रमुख मागणी आहे. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जायचं असेल तर आपल्याला निकष पार करावे लागत होते. मराठा समाज मागास सिद्ध झाला आहे. आडमुठीपणा कोण आहे, मराठे आहेत की आपल्यात मराठी येऊ नयेत म्हणणारे आहेत, असे जरांगे म्हणाले. तर आतापर्यंत चौपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी मिळाल्यानं मंत्री गिरीश महाजनांकडून सांगण्यात आल्या आलेलं आहे. जरांगे म्हणाले, आरक्षणात येण्यासाठी मराठा समाजाला कोणीही रोखू शकत नाही. ओबीसी आरक्षणात सर्वात अगोदर मराठा समाज आहे. ओबीसीमध्ये समाज समावेश होण्यासाठी शासकीय नोंदी आवश्यक आहेत. त्यामुळे आपल्यामुळे एस सी आणि एस टीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. तसेच ओबीसीमधील N T, V J N T, Dhangar आणि वंजारी बांधवांना धक्का लागत नाही, कारण त्यांचा ओबीसीमधून वेगळा प्रग प्रवर्ग आहे. ओबीसीमध्ये पूर्वीपासूनच आपण आहोतच, आपल्यालाच हे माहीत नव्हते. त्यामुळे आता ओबीसीमधूनच आरक्षण घ्यायचं असल्याचं जरांगे म्हणाले आहेत.
ज्या नोंदी सापडल्यात, आपला क्रमांकाचा एक मुद्दा, आपल्या ज्या नोंदी सापडल्यात, आज सरकारला या बैठकीच्या माध्यमातून आम्ही जाहीर सांगतो, ज्या नोंदी सापडल्यात त्यांना सगळ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या. काही द्यायचे थांबवले तास आमच्या कानावर आहे. आजच्या बैठकीच्या माध्यमातून पहिली मागणी, ज्या नोंदी सापडल्यात त्यांना सगळ्यांना प्रमाणपत्र तातडीनं द्या, तात्काळ लगेच. ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना माहित नसेल एका दिवशी की माझी नोंद सापडली का नाही, ज्याची नोंद सापडली त्या त्याच्या घरी तुमच्या गावचा अधिकारी तलाठी ग्रामसेवक पाठवा, त्याला सांगा तुझी नोंद आहे, प्रमाणपत्र घेऊन जा. दोन, त्याच्या सगळ्या परिवाराला त्या नोंदीच्या आधारावर फायदा द्या. त्याच्या सगळ्या पंजोबापासून द्या किंवा ज्या वर्षापासूनची नोंद सापडली, मान्य आहे तुम्हाला, जी नोंद ज्या वर्षापासून सापडली तेव्हापासूनचा त्याचा सगळा परिवार, मग त्याचा पंजोबापासून जर सापडली असली तर पंजोबापासूनचा परिवार धरायचा आतापर्यंत आणि इथून पुढचे सगळे.
मान्य आहे का तुम्हाला सगळ्याला? त्या नोंदीवरती सरकारनं सगळ्या परिवाराला त्याच्या द्यायचे. दोन, त्याचे सर्व नातेवाईक संबंधित त्याच्या नातेवाईकाला पण द्यायचे त्या नोंदीच्या आधारावर. तुम्हाला सगळ्याला हे मंजूर आहे का? तीन, त्याचे सगळे रक्ताचे सगळे सोयऱ्याला द्यायचे त्या एका नोंदीवाल्याचे. तुम्हाला मनापासून कानाकोपऱ्यापासून मला हातावर करून सांगा, हे तुम्हाला मान्य आहे का? कारण आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे मायबाप ध्यानात ठेवा. कारण सत्तर वर्षापासून आपले पोरं वाट बघतात, हा घाई गडबड करू नका नुसती. तुमच्या घाई गडबडीमुळे आता पिढ्यांना पारच्या लेकराचं वाटोळं आता नाही होऊ द्यायचं, अजिबात नाही. एवढी कसोटी लावलेली आहे मराठ्यांनी हे मिळवण्यासाठी. आज मराठी राज्यातले एकजूट झालेत म्हणून किमान चोपन्न लाख मराठ्यांच्या घरात आयुष्याची भाकर गेली, आनंद असू द्या. कुणाच्या तरी लेकराचं कल्याण झालेलं आहे तुमच्या लढाईमुळं, तुम्ही दिलेल्या वेळेमुळं, तुम्ही दिलेल्या सगळ्या ताकदीमुळं, तुम्ही रात्रंदिवस गावोगावी हिंडल्यामुळं सुद्धा तुमच्या समाजातल्या चोपन्न लाख लोकांचं कल्याण झालंय. आता कायदा पारित झाला, या तीन विषयावर की महाराष्ट्रातल्या सगळ्यांचं कल्याण झालं. या विषयावर आज या बैठकीच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगतो की तुम्ही या स्वरूपाचं करावं चोवीस डिसेंबर पर्यंत. मराठा समाज कुठेही आडवा गेलेला नाही, मराठ्यांनी कोणतंही उग्र आंदोलन केलेलं नाही. आपला एक मुद्दा पहिला क्लिअर झाला. आता आपलं असं बी एक मत आहे की चोवीस तारखेला शिंदे साहेबाच्या समिती ही अहवाल सादर करणार आहे. जस्टिस शिंदे साहेबांची जी समिती नोंदी सापडली ती या समितीनं भरपूर नोंदी सापडल्यात, पण मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी नोंदी सापडल्या नाहीत. तुम्हाला देवीतला ही परिस्थिती आपल्या आतापर्यंत झाली आहे. त्यामुळे आपण ओबीसी आरक्षणात कोणाला धक्का लागायचा संबंध नाही, फक्त याला राजकीय इच्छाशक्ती लागते. जर मतासाठी यांना मतं मिळवण्यासाठी जर हे म्हणणार असले ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाहीत ह्या शब्दावर आम्ही ठाम आहेत, जर असं सरकार म्हणत असेल तर ही मराठ्यांची फसवणूक. कारण मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या, दुसरा मुद्दा, ओबीसीला धक्का मराठ्यांचा लागतच नाही. फक्त मतासाठी तुम्ही आमच्या संग खोटं बोलताय की ओबीसीला धक्का न लागता आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. त्यांना धक्का लागतच नाही. तुम्ही त्यांच्या मतासाठी आमच्या पोराचे मुर्दे पाडणार का आता? म्हणजे मराठ्यांना इतकं हलक्यात घेऊ नका, हे तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी सरकारला सांगतो. त्यांच्या.
Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati, Sangli.